राहणार तांदवाडी, जिल्हा बीड इथला रहिवासी आहे. मला मणक्याचा त्रास होता. डॉक्टर म्हटले होते ऑपरेशन पर्याय नाही. इथला आशीर्वादाने माझं पूर्ण व्यवस्थित आहे सांगायला मी.
मणक्याचा त्रास होता, मग काय त्रास होता? तिकडे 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 बघा.
मणक्याचा त्रास होता, ऑपरेशन शिवाय पर्याय नाही.
पण काय काय त्रास व्हायचा मग त्यामुळं?
मणक्या पाठी दुखत होतं.
बर.
हा.
पुन्हा?
पुन्हा काय बरेचसे त्रास होत होता, म्हणजे वाका येत नव्हतं, काही नव्हतं. मणक्याचा प्रॉब्लेम होता. असं अंबाजोगाई दाखवलं, बीडला दाखवलं, म्हणजे ऑपरेशन पर्याय नाही.
कुठं दाखवलं?
बीडला, अंबाजोगाईला.
जरा माईक थोडा लांब घ्या. मग डॉक्टर काय म्हणायचे मग?
ऑपरेशन पर्याय नाही.
मणक्याचं ऑपरेशन केल्याशिवाय पर्याय नाही असं डॉक्टर म्हणायचे. बरं, हा, मग?
इथल्या आशीर्वादाने माझं व्यवस्थित झालं.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. बघा, बीड म्हणजे जिल्ह्याचं ठिकाण आहे. अंबाजोगाई म्हणजे महाराष्ट्रामध्ये टॉपचं हॉस्पिटल अंबाजोगाई शहरामध्ये आहे. पण तिथल्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्हाला मणक्याचं ऑपरेशन केल्याशिवाय पर्याय, बोला ना, नाही. पण ते इथं आले, इथला आशीर्वाद घेतला आणि आशीर्वाद घेतल्यानंतर ते सांगतायत, आता माझा मणका दुखत, मोठ्याने बोला ना राव, नाही. मग आता ऑपरेशनची गरज आहे का? दुखत नसलं कशाला करायचं? तुम्हाला सांगू का, ज्याचा मणका दुखतो ना त्याचं ऑपरेशन केल्यानंतर तो मनुष्य, अंबाजोगाई बीडच्या डॉक्टरांनी सांगितलं होतं की मला ऑपरेशनच करावं लागेल, पण आशीर्वाद घेतल्यानंतर मणक्याचं ऑपरेशन करण्याची गरज नाही, आता मला 100% ओके आहे. हा त्यांचा अनुभव आहे. टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. मोठ्या आवाजामध्ये.